मंडळी, तमिळनाडू म्हटलं की तिथलं राजकारण, संस्कृती आणि सिनेमाचं नातं हा एक वेगळाच विषय ठरतो. इथं पडद्यावर चमकणारा हिरो म्हणजे फक्त मनोरंजनाचं साधन नसतो, तर तोच लोकांचा खरा नेता, तारणहार ठरतो. इतिहासात आपण पाहिलंय की करुणानिधी, एम जी आर, जयललिता हे सगळे आधी सिनेमाच्या पडद्यावर लोकांच्या मनावर राज्य करायला लागले आणि मग थेट राजकारणात पाऊल टाकून मुख्यमंत्रीपदी पोहोचले. आज त्याच परंपरेत एक नवं नाव लोकांमध्ये चर्चेत आहे, सुपरस्टार विजय थलपती. पण खरंच का विजय आता राजकीय क्रांती घडवू शकेल की हे फक्त स्टारडमवर आधारलेलं स्वप्न असेल? या सगळ्या राजकारणाची इनसाइड स्टोरी सांगणाऱ्या हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, तामिळनाडू म्हटलं की आठवतो तो सिनेमा, थरार, थिरकणारा बीट आणि थलापतीच्या कटआउटला दूध अर्पण करणारे फॅन्स. तिथं अभिनेता फक्त स्टार नसतो, तर त्याला देवासारखा मान असतो आणि ही क्रेज महाराष्ट्रातही पोहोचली आहे. मुंबई, पुणे, नागपूरमध्ये थलपती विजयचे fan clubs, first day first show, social मीडियावर चांगला ट्रेंड दिसून येतोय. हाच अभिनेता आता दाक्षिणात्य राजकारणाच्या केंद्रस्थानी येऊन बसलाय आणि म्हणूनच हा विषय आपण फिल्म म्हणून नाही तर राजकारण म्हणून समजून घ्यायला बसलोय. कारण तामिळनाडूत सिनेमा आणि सत्ता ही दोन नदीच्या पात्रांसारखी शेजारी वाहतात आणि आत्ताच त्या पात्रात एक नवा प्रवाह उतरलाय, थलपती विजयचा टीव्ही के. इथल्या राजकारणावर भाष्य करायचं झालं तर सुरुवातीलाच एक गोष्ट लक्षात येते की तामिळनाडूचं राजकारण हे वेगळंच आहे. कारण इथे सिनेमा आणि राजकारण यांचं नातं इतकं घट्ट विणलेलं आहे की लोक हिरोंना फक्त कलाकार म्हणून बघत नाहीत, तर ते त्यांना देवासारखी पूजा करतात, त्यांच्यावर श्रद्धा ठेवतात. म्हणूनच करुणानिधी, एम जी आर, जयललिता यांनी आपापल्या काळात जनतेवरचं प्रेम आणि लोकप्रियता सत्ता मिळवण्यासाठी वापरली. एम जी रामचंद्रन यांनी लोकांच्या डोळ्यातला हिरो मुख्यमंत्री पदावर आणला. जयललितांनी तर आपल्या व्यक्तिमत्वानं महिलांच्या सक्षमीकरणाची प्रतिमा निर्माण केली आणि तामिळनाडूच्या लोकांच्या श्रद्धेचं केंद्र बनल्या. त्यांचे फोटो घराघरात, देवघरात लावले जातात. यावरून हे स्पष्ट होतं की इथं नेता म्हणजे फक्त प्रशासक नाही, तर लोकांच्या भावविश्वाचा एक भाग आहे. आता याच परंपरेत विजय थलपती उभा आहे, सध्याच्या पिढीतील सुपरस्टार. त्याचे सिनेमे म्हणजे फक्त ॲक्शन, डान्स किंवा रोमॅन्स नाहीत, त्यात समाजातील भ्रष्टाचार, अन्याय, तरुणांचे प्रश्न यावर थेट भाष्य केलं जातं. विजय जे संवाद पडद्यावर बोलतो ते लोकांचं मनोगत बनतात. म्हणूनच त्याचे चाहते त्याला हिरो नाही तर भावी नेता मानू लागलेत. त्याच्या फॅन्सचं डिवोशन तर वेगळ्याच पातळीवर आहे. त्याचा वाढदिवस आला की हजारो चाहत्यांनी रक्तदान शिबिरं, अन्नदान, मदत कार्य आयोजित केलेलं दिसतं.
हे सगळं घेरून फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला विजय थलपतीनं तामिळ वेट्री कळगम म्हणजेच टीव्हीकेची स्थापना केली. त्यानंतर पहिली मोठी जाहीर सभा विलुप्पुरम, दुसरी मदुराई, दोन्हीकडे डोळे दिपवणारी गर्दी. यावरून लोक चेहरा पाहायला येतात असं म्हणता येईल. पण एवढ्या प्रमाणावर लोक हलतात, रस्ते जाम होतात, पोलीस बंदोबस्त वाढतो, म्हणजे राजकारणात नवा फोर्स तयार होतोय हेही सत्य आहे. विजयनं मंचावरून दोन तीन निर्णायक संदेश दिले. थेट सत्ताधारी डीएमके वर हल्ला, म्हणजेच यंदाची मुख्य टक्कर टीव्हीके विरुद्ध डीएमके असणार हे त्यानं यातून स्पष्ट केलंय. दुसरा, ए I A D M K आता कमकुवत असल्याचं भाकीत केलं, म्हणजे त्रिकोणाऐवजी सरळ द्वंद्वाची फ्रेमिंग यातून दिसून येते. तिसरा, बीजेपी सोबत हात मिळवणी नाही, कारण धर्माच्या मैदानावर खेळायचं नाही, स्वतःचा पिच वेगळा ठेवायचा. पण निवडणूक आकडे किंवा फक्त घोषणांनी जिंकत नाहीत, इथं लागतं ते गणित. तामिळनाडूचं राजकारण जातीय समुदायीय टेक्टॉनिक्सवर उभं आहे. डीएमके, एआयएडीएमके यांनी दशकानुगणिक विविध समुदायांशी नातं बांधलं. एआयएडीएमके बीजेपी समीकरण असताना मुस्लिम ख्रिश्चन मतं मोठ्या प्रमाणावर डीएमके कडे सरकली, हे मागच्या लढायात दिसलं. आता विजय म्हणतात बीजेपीशी हात नाही, म्हणजे अल्पसंख्याक मतदारांना सिग्नल देण्याचा प्रयत्न. दुसरीकडे डीएमके विरोधी भावना, भ्रष्टाचाराचा नॅरेटिव्ह, महागाई, बेरोजगारीचा राग यावर टीव्हीके कॅच घेऊ पाहतोय. प्रश्न असा आहे की हे मतं डीएमके कडून टीव्हीके कडे थेट सरकणार का, की एआयएडीएमके ही पुनरुत्थान करेल? जर एआयएडीएमके कमकुवत राहिली तर विरोधी मतं दोन भागात वाटली तर फायदा कोणाला? बहुतेकदा सत्ताधाऱ्यांना. त्यामुळे टीव्हीके समोर पहिलं मोठं आव्हान म्हणजे डीएमके विरोधी मतांचं समन्वय केंद्र बनणं. आता एक महत्त्वाचा प्रश्न समोर येतो, तामिळनाडूत अभिनेता म्हणजे थेट मुख्यमंत्री होऊ शकतो का? इतिहास पाहिला तर उत्तर होकारार्थी आहे. एम जी आर आणि जयललिता ही त्याची मोठी उदाहरणं आहेत. मात्र त्यांच्या यशामागे फक्त लोकप्रियता नव्हती, तर दशकांपासून तयार झालेला राजकीय संस्कार, मजबूत पक्षरचना आणि सततची सामाजिक कामं होती. विजय थलपती समोर हीच खरी कसोटी आहे. कमीत कमी वेळेत ही पोकळी कशी भरायची? त्यांच्या विचारधारेत समानता आणि भ्रष्टाचार विरोध हे आकर्षक मुद्दे आहेत, पण निवडणुकीत जिंकण्यासाठी फक्त विचारधारा पुरेशी नसते. जमिनीवर कोणाला उमेदवार करायचं, कोणत्या तालुक्यात काय संदेश द्यायचा, हे सूक्ष्म राजकीय गणितच निर्णायक ठरतं. महिला वर्ग, पहिल्यांदाच मतदान करणारी तरुण पिढी आणि शहरी मध्यम वर्ग हे टीव्हीकेचे संभाव्य स्विंग ब्लॉक्स ठरू शकतात. पण ग्रामीण भागात यश मिळवण्यासाठी स्थानिक नेत्यांशी समीकरण जमवणं आवश्यक आहे, कारण विजयच्या रॅलीतील गर्दी किंवा दृश्यात्मक लोकप्रियता प्रत्यक्ष मतांमध्ये रूपांतरित झाली तरच त्यांचा राजकीय प्रवास खऱ्या अर्थानं यशस्वी होईल.
Vijay थलपतीबद्दल बोलायचं झालं तर सोशल मीडियावर त्याच्या फॅन क्लबचं नेटवर्क असं आहे की जणू एखाद्या पक्षाची कार्यकर्त्यांची फौजच उभी आहे आणि हेच त्याचं मोठं बळ आहे. पण राजकारणात फक्त लोकप्रियता पुरेशी नसते. विजयला जर खरोखरच सत्ता हवी असेल तर त्याला तळागाळात मजबूत संघटना उभी करावी लागेल, कारण डीएमके आणि ए I A D M K यासारखे जुने पक्ष लोकांच्या रगेलाच रुजलेले आहेत. त्यांच्याकडे गावोगाव कार्यकर्त्यांचं जाळं आहे, विचारधारा आहे आणि अनुभव आहे. Vijay समोर हीच मोठी अडचण आहे. लोकप्रियता मतात रूपांतरित करणं ही खरी कसोटी असते, विशेषतः ग्रामीण भागात, कारण तिथं लोक फक्त सिनेमावर फिदा होऊन मतदान करत नाहीत. त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न, पाणी, रोजगार, शिक्षण या सगळ्या गोष्टी हव्या आहेत. विजयने जर या प्रश्नांना अजेंड्यावर घेतलं, लोकांमध्ये विश्वास निर्माण केला तरच त्याचा स्टारडम राजकीय शक्तीत बदलू शकतो. इतिहास सांगतो की एकदा तमिळनाडूच्या जनतेने कोणाला स्वीकारलं तर त्यांचा प्रवास मुख्यमंत्रीपदीच जाऊन संपतो. पण आजचा काळ वेगळा आहे, मतदार जागरूक आहे, करिश्मा पुरेसा नाही, ठोस पर्याय हवाय. विजयकडे देवासारखं मानणारं फॅन बेस आहे खरं, पण ते मतांमध्ये रूपांतरित होतं का हे पाहणं आता महत्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, पडद्यावर अन्यायाविरुद्ध लढणारा हिरो प्रत्यक्ष राजकारणातही न्याय मिळवून देणारा नेता ठरेल का, की विजयचा हा प्रवास फक्त स्टारडमवरच थांबेल? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.